छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरील जे प्रश्न आहेत तर त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जी के जनरल तुम्हाला स्पर्धा परीक्षा, सरळसेवा परीक्षा असो, U P S C, M P S C विविध स्पर्धा परीक्षा असो, पोलीस भरती असो, याच्यावर महाराष्ट्र राज्यातील सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला एकतरी प्रश्न याच्यावर विचारला जातो. तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आणि प्रश्नांची उत्तरे देणारा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जो आहे तो तुमच्या लहान घरामधील लहान मुलं असतील, शाळेतील मुलं असतील तर त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. तर आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता, कधी झाला होता हा प्रश्न आहे, तर एकोणवीस फेब्रुवारीला झाला होता. दुसरा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कुठे झाला होता? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना राजनीती आणि युद्धाचे धडे कोणी दिले होते? तर छत्रपती शिवाजी महाराजांना राजनीती आणि युद्धाचे धडे जिजाबाई यांनी दिले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण किती गड जिंकले होते? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण तीनशे साठ गड जिंकले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी कोणत्या किल्ल्यावर स्वराज्याची शपथ घेतली होती? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वर या किल्ल्यावर स्वराज्याची शपथ घेतली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव होते भवानी तलवार. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये राज्याभिषेक कुठे झाला? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये राज्याभिषेक रायगड किल्ल्यावर झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे पूर्ण नाव काय होते? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे पूर्ण नाव होते शहाजीराजे मालोजीराजे भोसले. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना कोणाच्या काळात केली? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना औरंगजेबाच्या काळात केली. छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती पत्नी होत्या? तर छत्रपती शिवाजी महाराजांना आठ पत्नी होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती मुलं होती? तर छत्रपती शिवाजी महाराजांना दोन मुले होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेवटच्या पत्नीचे नाव काय होते? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेवटच्या पत्नीचे नाव लक्ष्मीबाई होते. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे छत्रपती कोणत्या वर्षी बनले? तर छत्रपती शिवाजी महाराज मराठा साम्राज्याचे छत्रपती सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये बनले. छत्रपती शिवाजी महाराजांनी शेवटची लढाई कोणती लढली? छत्रपती शिवाजी महाराजांनी शेवटची लढाई संगमनेर ही लढली. छत्रपती शिवाजी शिवरायांची राजमुद्रा शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत होती? तर शिवरायांची राजमुद्रा संस्कृत भाषेत होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भावाचे नाव काय होते? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या ना भावाचे नाव होते संभाजीराजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला विवाह कोणासोबत झाला होता? म्हणजे त्यांच्या पहिल्या पत्नी कोण? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला विवाह सईबाई निंबाळकर यांच्यासोबत झाला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजाराम हा मुलगा त्यांना कोणत्या पत्नीकडनं झाला होता? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राजाराम हा मुलगा सोयराबाई या पत्नीकडनं झालेला होता. शिवरायांनी शाहिस्तेखानाची बोटे कोठे कापली होती? तर शिवरायांनी शाहिस्तेखानाची बोटे लाल महाल येथे कापली होती. सिद्दी जोहरने कोणत्या गडाला वेढा दिला होता? तर सिद्दी जोहरने पन्हाळा गडाला वेढा दिला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात पहिला जिंकलेला तोरणा किल्ल्याचे आधीचे नाव काय होते? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेल्या सर्वात पहिल्या तोरणा किल्ल्याचे नाव प्रचंडगड होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई जिजाबाई कोणत्या कुळात जन्माला आल्या होत्या? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई जिजामाता जाधव कुळामध्ये जन्माला आल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर त्यांची पद कोणी सांभाळली? छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर त्यांची पदं संभाजी महाराज यांनी सांभाळली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलीचे नाव काय होते? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलीचे नाव रानूबाई, अंबिकाबाई आणि कमळाबाई होते. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या शहरात स्थित आहे? तर छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई विमानतळ मुंबई या शहरात स्थित आहे. कोंढाणा किल्ल्याचे दुसरे नाव काय होते? तर कोंढाणा किल्ल्याचे दुसरे नाव सिंहगड होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला झाला. शिवप्रताप दिन कधी साजरा केला जातो? तर शिवप्रताप दिन दहा नोव्हेंबरला साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये एकोणवीस फेब्रुवारीला येणारी शिवजयंती कितव्या नंबरची आहे? या प्रश्नांची उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. प्रतापरावांच्या मृत्यूनंतर चौथे सरसेनापती कोण बनले होते? चौथ्या सेनापती बनले होते हंबीरराव. छत्रपती शिवाजी महाराजांनी भोरप्या डोंगरावर किल कोणता किल्ला बांधला? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी भोरप्या कि डोंगरावर प्रतापगड हा किल्ला बांधला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नातवाचे नाव काय होते? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नातूचे नाव होते शाहू महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचा राजनैतिक गुरु कोण आणि संरक्षक कोण होतं? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राजनैतिक गुरु आणि संरक्षण होते दादोजी कोंडदेव. छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुवर्ण सिंहासन याचे वजन किती होते? तर बत्तीस मन इतके वजन होते. मराठा साम्राज्याचे शिवाजी महाराज हे कितवे छत्रपती होते? तर छत्रपती हे पहिले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलाचे नाव काय होते? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलाचे नाव होते संभाजी. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक काशीच्या कोणत्या पंडितांनी केला? तर गंगाभट या पंडिताने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा सोहळाची पूजा केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांना कोणी बंदी बनवले? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांना आदिलशहाने बंदी बनवले होते. शिवकालीन शिवराई हे नाणे कोणत्या धातूचे बनले होते? तर शिवकालीन शिवराई हे नाणे तांबे धातूचे बनलेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचा जन्मस्थळ कोणते? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे जन्मस्थळ सिंदखेड राजा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कोणी शोधून काढली? तर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी महात्मा ज्योतिबा फुले यांनी शोधून काढली. छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्यातून सुटका करताना कोणी मदत केली? ह्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. त्यानंतर पुढचे जे प्रश्न आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात असणारे कोण होते आणि त्यामध्ये कोणाकडे कोणते काम असायचे? तर प अष्टपन प्रधान मंडळामध्ये प्रधान हे जे पद होतं तर मोरोजी पंत त्र्यंबक पिंगळे यांच्याकडे होते आणि त्यांच्याकडे कार्यभार होता राज्यकारभार चालवणे. दुसरं पद होतं अमात्य. अमात्य होते रामचंद्र निळकंठ म मुजुमदार. राज्याचा जमा खर्च पाहण्याचं काम अमात्य पाहत. सेनापती कोण होते? तर सेनापती हंबीरराव मोहिते होते. सेनापतीचे काम होते सैन्याचे नेतृत्व करणे. पुढचं पद होतं पंडितराव. पंडितरावाचं काम करत होते मोरेश्वर पंडितराव. धर्माची कामे पाहण्याचं काम पंडितरावाचं असायचं. न्यायाधीश कोण होते? तर निराजी रावजी हे न्यायदानाचे काम करत असत. सचिव कोण होते? तर अण्णाजी दत्तो हे सरकारी आज्ञापत्र पाठवणे किंवा सरकारी कामकाज पाहण्याचं काम सचिव करत. त्यांचं नाव होतं अण्णाजी दत्तो. मंत्री म्हणून कोण काम पाहत? तर दत्तोजी त्र्यंबक वाकनीस हे पत्रव्यवहार सांभाळण्याचं काम पाहत.
सुमंत हे जे पद होतं ते होतं रामचंद्र त्र्यंबक डबीर यांच्याकडे. राज्य परराज्याशी संबंध ठेवण्याचं काम जे होतं ते सुमंत पाहत असत. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरचे प्रश्न आणि उत्तरांचा हा संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण जी केचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि कमेंटमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय लिहायला विसरू नका. धन्यवाद.